नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, आज आहे रविवार, 17 तारीख, 17 ऑक्टोंबर. आज मार्केट हे मार्केटमध्ये आवक कमी असते, कारण रविवारच्या गाडी जे ट्रान्सपोर्ट असतं ते बंद असतं. तर आले बाजार भावाचा आपण चर्चा करणार आहे मित्रांनो. मित्रांनो, 2-3 दिवसापासून 41, 42, 45पर्यंतचे सौदे हे चालू आहे आणि पाणी आता पाणी पडलं आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाणी पडलं आहे. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काढणी ही थांबलेली आहे मित्रांनो. तर याच्यावरून आपण समजू शकतो की 100% तेजी आहे. 45चे सौदे नव्हते मित्रांनो, बे 41, 42, 43चे सौदे होते. पण आज आत्ताच आपल्याला फोन आला सिल्लोड तालुक्यामधून की 4500 रुपये जुना माल आणि नवीन माल 15 रुपये व्यापारी मागत आहे, पण शेतकऱ्याने दिला नाही आहे. तर ही झाली आजची अपडेट मित्रांनो. सौदा झालेला नाही आहे, पण 4500 रुपये व्यापारी म्हणतोय आणि जुना माल आणि नवा माल 15 रुपये म्हणतोय. तर मित्रांनो, याच्यावर तुम्ही आता निर्णय घ्या की नवा माल काय भाव द्यायचा आणि जुना माल काय भाव द्यायचा, याच्यावर तुम्ही डिसिजन घ्या. कारण यावर्षी नवीन जो माल आहे हा जुन्या मालापेक्षा जास्त निघतो आहे मित्रांनो. आपण जो फुलंब्री तालुक्याचा जो व्हिडिओ बनवला होता की नवीन माल 42 रुपये, जुना माल 42 आणि 8 रुपये नवा माल, तर तिथंच्या शेतकऱ्याशी बोललो मी की जुना माल कमी आणि नवीन माल जास्त निघतो आहे मित्रांनो. तर कमीत कमी ज्या नवीन मालाचा रेट आहे मित्रांनो, 10 रुपयाच्या वरती हा भेटला पाहिजे शेतकऱ्याला. तर तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, 10 रुपये भेटला पाहिजे का नाही भेटला पाहिजे, हे कमेंट करून नक्की सांगा, कारण नवीन माल जास्त आहे. आणि मित्रांनो, एक सांगतो तुम्हाला की माझे जे अदर स्टेटचे जे शेतकरी आहे, बँगलोर, कर्नाटका, जे अदर स्टेटचे, तर त्यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला एखादा एक व्हिडिओ तुम्ही हिंदीमध्ये बनवा. तर मित्रांनो, मला तुमची परवानगी पाहिजे. एखादी व्हिडिओ एखाद्या दिवसाच्या आधी मी हिंदीत बोललो तर चालेल का तुम्हाला, हे कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, जर नवीन असाल चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान.